मुरुम शहर व परिसरातील शेतकरी बांधवांच्या सेवेसाठी शेतीविषयक उपलब्ध असणाऱ्या सर्व प्रकारचे अवजारांचे दुकान म्हणजेच माऊली मशिनरी अँड सेल्स इंजिनिअरिंग, छत्रपती शिवाजी महाराज चौक, अक्कलकोट रोड, एस बी आय बँकेच्या समोर, मुरुम, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव. प्रोप्रायटर हनुमंत बळीराम टेकाळे. संपर्क नव्याण्णव साठ चौदा अठरा पासष्ट, बहात्तर शहात्तर अडोतीस अठरा पासष्ट, त्र्याहत्तर सत्याऐंशी चौदा अठरा पासष्ट. मुरुम शहरात पहिल्यांदाच घेऊन येतोय शेती कामासाठी निगडीत विविध वस्तूवर सबसिडी व बजाज फायनान्सच्या सहाय्याने सुलभ हप्त्याने मिळणारे शासनाचे विविध योजना राबवणारे मुरुम शहरातील एकमेव दुकान म्हणजेच माऊली मशिनरी. बळीराजाचा आधार हेच आहे देशाचा विकास, ही संकल्पना डोळ्यासमोर ठेवून शेतकरी बांधवांच्या दूर पल्ल्याची होणारी पायपीट लक्षात घेऊन शहर व परिसरातील शेतकरी बांधवांना शहरातच सुविधा उपलब्ध करता यावा हे एकच उद्देश बाळगून सेवा देणारे छत्र म्हणजेच माऊली मशिनरी. पिठाची चक्की, कडबाकुट्टी, सेवाई मशीन, पापड मशीन, पाण्याची मोटर, कुळव पेरणी यंत्र, नांगर, रुटर, ट्रॅक्टर अवजारे, कन्हैया कंपनीचे धार काढणी मशीन, स्वामी ॲग्रो कंपनीचे शेतीविषयक लागणाऱ्या वस्तू सर्व काही सुलभ हप्त्याने व योग्य दराने एकाच छताखाली मिळण्याचे मुरुम शहरातील एकमेव ठिकाण म्हणजेच माऊली मशिनरी अँड सेल्स इंजिनिअरिंग. एक वेळ अवश्य भेट घ्या, आम्हालाही आपली सेवा करण्याची संधी द्या.